नेहमीसारखी पूजाला लवकरच जाग आली. उठून ती गॅलरीमध्ये येऊन उभी राहिली. पक्ष्यांचा किलबिलाट, शांत आणि थंड वातावरण. आजचा दिवस तिला वेगळा वाटत होता. कालपर्यंत एकटेपणाची जाणीव होत होती, पण आज तिच्या आयुष्यात राघवची एंट्री झाली होती. खूप वेळ त्या वातावरणाचा अनुभव घेत राघवला आठवत ती उभी होती. नंतर फ्रेश होऊन किचनमध्ये गेली. हे काय आई, तू केलास पण होय नाश्ता? मी केले असते ना, असे ती आईला म्हणत होती. तोपर्यंत आईने तिच्यासमोर नाश्त्याची डिश धरली. हे घे, तू केलास का? तिने आईला विचारले. बाबा आणि मी सोबतच करू, तू खाऊन घे आणि आवर, ऑफिस आहे आज. पूजा खुर्चीवर बसून उपमा खात होती. झाडांना पाणी घालून बाबा आत आले. उठलीस पूजा बेटा? तीही फक्त हो बोलली. आईनेही नाश्त्याच्या प्लेट्स बाहेर आणल्या आणि बाबांना दिली. सगळे नाश्ता करत होते. 9:30 वाजले. पूजा तिचं आवरून ऑफिसला निघाली. फिकट पिवळ्या रंगाचा लाल टॉप, पांढऱ्या रंगाची लेगिन्स आणि हलकासा मेकअप. सकाळचा टिफिन आई आणि रात्रीचे जेवण पूजा ऑफिसवरून आले की करणार, असे त्यांचं रुटीन ठरले होतं. सोमवारी काम जास्त असते, त्यामुळे आता कामातूनही फुरसत मिळणार नाही. ती तिच्या कामात गुंग झाली. राघव आणि विहान सकाळी जिम उरकून घरी आले. विहान, न्यू प्रोजेक्टसाठी मीटिंग आहे, तूही सोबत येतो आहेस. स्टडीज सोबत तुला व्यावहारिक ज्ञान पण मिळेल. आवर लवकर, दोघेही एकत्र निघू. त्याने सरळ सरळ विहानला ऑर्डरच दिली. विहान MBA करता करता राघवच्या सांगण्यावरून ऑफिसमध्ये जात असे. हां भाई. दोघेही आपापल्या रूममध्ये गेले. राघवचं शेड्यूल पूर्ण व्यस्त असल्यामुळे त्याच्या पूर्ण दिवसाचे नियोजन आधीच ठरलेले असायचे. तो आवरून खाली आला. व्हाईट कलरचा शर्ट, ब्लॅक कलरची फॉर्मल पॅन्ट, हातात ग्रे वूल ब्लेझर आणि ब्लॅक शूज. शर्ट त्याने कोपऱ्यापर्यंत फोल्ड केला होता. शर्टमध्ये त्याचे बायसेप एकदम पिळदार दिसत होते. मंगलताईंनी नाश्ता तयार ठेवला होता. नाश्ता करून दोघेही निघाले. आजी आजोबा सकाळी मंदिरात गेलेले घरी आले. सगळे आपल्या कामात व्यस्त होते. ऑफिस, कॉलेज, स्वयंपाक. विवेक, विक्रांत, काही कॉल सूनबाई? आजीने मंगलताईंना विचारले. विक्रांत आणि विवेक एकाच वयाचे असल्यामुळे एकत्र काम करायचे. एकत्र शिक्षण पूर्ण करून दोघेही भाईसोबत बिझनेसमध्ये लक्ष देत होते आणि बिझनेसमधल्या गोष्टी शिकत होते. काल ह्यांनी केला होता कॉल, पुढच्या आठवड्यात येतो म्हणले बँगलोरवरून दोघेही. बिझनेसचं तिथलं काम त्यांचं पूर्ण होत आले आहे, मग येतील. मंगलताई उत्तर देतच किचनमध्ये गेल्या. राघव मीटिंगमध्ये व्यस्त होता. दुपारी निवांत झाला. आपण सकाळपासून पूजाला एक मेसेज किंवा कॉल केला नाही, हा विचार त्याच्या डोक्यात आला. त्याने फोन पाहिला, तिचाही मेसेज वा कॉल नाही. इकडे पूजाच्या मनात हेच विचार सुरू होते. पूजा ऑफिसला होती. त्याच दिवशी दिलीप दुपारी पूजाच्या घरी आई बाबांना भेटायला गेला. या ना जावईबापू, सिया नाही आली का? जगतापराव बोलले.
अहो पाणी घेऊन या. त्यांनी पूजाच्या आईला आवाज दिला. पाणी देत त्यांनी विचारले, मुलाचा काही फोन दिलीपराव? नाही अजून. तेही तुमच्या निर्णयाची वाट पाहत आहे. कामासाठी आलो होतो, म्हणले तुम्हाला भेटूनच जावे. पूजासमोर काही गोष्ट बोलता येणार नाही म्हणून दुपारीच आलोय. दिलीप बोलत होता. कोणत्या गोष्टी? पूजाचे बाबा बोलले. हेच तर, होकार असेल तर पुढे खर्चाचे कसे करायचे ते. पण तिला कसा वाटला राघव? सिया बोलली मला पूजाला राघव आवडला आहे. हो, राघव आवडलेत तिला. चेहरा सांगत होता तिचा. ती काय शब्दाबाहेर नाही. बाबा बोलले, पण तिने तिच्या लग्नाचे बजेट आधीच ठरवले आहे. त्यात हे एवढे मोठे घराणे कसे होणार बाबा गंभीर होत बोलले. राघव बोलला, त्यांना हुंडा वगैरे काही नको. तो स्वतःच्या गोष्टीच्या विरोधात आहे. दिलीप बोलला, हुंडा नाही पण बाकीचा खर्च तर असेलच ना? आई बोलली, तुमचा होकार असेल तर एकदा आपण बोलून पाहूयात राघव आणि त्यांच्या घरच्यांशी. मुलगा चांगला आहे, पूजालाही आवडला आहे. पण लग्न आपल्याला जसे जमेल तसे करून देऊ. त्यांना काही हरकत नसेल तर करूयात बोलणी. पूजाचे बाबा बोलले, ठीक आहे, मी बोलतो माझ्या मित्राशी, मग कळवतो. आता येतो मी. दिलीप निघाला. असेच 2 दिवस गेले. कामामुळे मीटिंगमध्ये राघवला कशातच वेळ मिळत नव्हता. घरी यायला पण उशीर होत होता. दिवसभर धावपळ, त्यात झोप कधी लागायची त्याला पण कळत नव्हते. पूजाला काळजी वाटत होती. 2 दिवस झाले त्यांनी मला कॉल मेसेजसुद्धा केला नाही. त्यांचा नकार असेल का? दिलीप भाऊजी निरोप देणार होते, त्यांनीही अजून काही सांगितले नाही. घरी विषय काढावा तर आपणच आस लावून बसलो आहोत आणि आई बाबा परत टेन्शन घेतील. शांत राहून वाट पाहू असे तिने ठरवले होते. नेहमीसारखे दिवसाची सुरुवात झाली. तो आज निवांत होता. जिम करून आल्यावर निवांत आवरून खाली आला. ये बेटा बस, मी नाश्ता आणते तुझा. रोहिणी काकू बोलली. राघव, प्रभाकररावांचा काही कॉल? आई धीर न धरता विचारून गेली. नाही अजून आई, मलाच वेळ नव्हता ना 2 दिवस. राघवने उत्तर दिले. ऑफिसमध्ये आला, मीटिंग संपली, लंच ब्रेक झाला. पूजाला मेसेज करावा ह्या विचारात असताना त्याची सेक्रेटरी मिस आरती आत आली. सर, बाहेर प्रतीक आणि दिलीप सर आले आहेत. तुमच्या कॅबिनमध्ये तुमची वाट पाहत आहे. ठीक आहे, आलोच बोलून मीटिंग रूममधून कॅबिनकडे गेला. नमस्कार जीजू आणि दिलीप. त्याने कॉल करून ऑफिस बॉयला 3 कॉफी आणायला सांगितले. काय मग कसे चालले आहे काम? महाशय कामात एवढे व्यस्त झालात की तुमच्या लग्नाची बोलणी करायची आहेत हे पण विसरून गेलात आपण. प्रतीक त्याला हसत बोलले.
सॉरी, ते 2 दिवस मला जमलेच नाही. राघव बोलला. काय मग, काय ठरला निर्णय? प्रतीकने त्याला विचारले. माझा निर्णय आधीच ठरला आहे जिजू. पूजावर आहे सगळे. पूजाच्या बापाचे मत दिलीपने राघवला सांगितले. मी घरी बोलतो आज. ते काय म्हणतील त्यांच्यावरून पाहण्याचा कार्यक्रम कधी ठेवायचा ते ठरवतील. राघव प्रतीक आणि दिलीपला सांगत होता. थोडा वेळ बोलून प्रतीक आणि दिलीप निघाले. राघव थोडा वेळ विचार करत बसला आणि कॅबिनमधून बाहेर आला. आरती, पुढील सर्व मीटिंग रद्द कर. माझे महत्त्वाचे काम आहे. असे बोलून तो निघून गेला. गाडी त्याने थेट पूजाच्या घरापाशी येऊन थांबवली. गाडी पार्क करत तो दारापाशी आला. बेल वाजवून उभा राहिला. आईने दार उघडले. दिसण्यावरून आईला अंदाज आलाच होता. मी राघव जाधव शिंदे. त्याने स्मित हास्य करत नाव सांगितले. हो, या ना आत. म्हणत आईने त्यांना आत बोलावले. राघव सोफ्यावर येऊन बसला. आईने पाणी देतच विचारले, इकडे कसे येणे झाले? तुमच्याशी बोलायचे होते. बाबा कुठे आहेत? राघवने विचारले. ते दुकानात गेलेत, येतीलच एवढ्यात. तुम्ही चहा घेणार की कॉफी? आईने विचारले. कॉफी किंवा ब्लॅक टी दोन्हीपैकी काही चालेल. आई किचनमध्ये गेली. बाबा येऊपर्यंत स्नॅकची प्लेट भरत होत्या. राघव पूर्ण घर पाहत होता. छोटे घर पण क्रिएटिव्हिटीने छान सजवले होते. बाबा आले. नमस्कार, मी राघव. तो उभा राहून हात जोडून नमस्कार करत बोलला. बाबांनीही त्यांना हसून नमस्कार केला आणि किचनमध्ये सामान देऊन परत बाहेर येऊन बसले. बसा ना, तुम्ही उभे का? बाबा राघवला बोलले. दोघेही समोरासमोर बसले. इकडे कसे काय येणे केले? येण्याआधी काही कळवले नाही तुम्ही. तुम्हाला भेटायचे होते. राघव बोलला. आईने कॉफी आणि स्वतः केलेला चिवडा आणि शंकरपाळीची प्लेट त्यांच्या समोर ठेवली. तुम्ही पण घ्या ना. तो बोलला. मी गोड खात नाही. तो कॉफीचा कप उचलत बोलला. कॉफी बाबांना देत. खारे शंकरपाळे आहेत ते. आम्ही आणि तुम्ही काही न खाता गेले तर आम्हालाही बरं नाही वाटणार. आई राघवला हसत बोलली. कॉफी पीत त्याचे लक्ष पूर्ण हॉलमध्ये जात होते. सगळे पूजाने केले आहे. सुट्टीच्या दिवशी असे काहीतरी करत घर सजवत असते ती. तिला आवडतं खूप. बाबा हसत ते पाहत बोलले. राघव आतून खुश झाला. किती क्रिएटिव्ह गर्ल आहे. छोट्या छोट्या गोष्टीचा वापर करून किती सुंदर बनवले आहे. पुढे काय बोलावे कळत नव्हते. आई बाबा शांत बसले. एक दीर्घ श्वास घेत राघव बोलू लागला. मी लग्नाविषयी बोलायला आलोय. मी असे एकटं येणे चांगले वाटत नाही हे मला समजतं आहे. पण तुमच्या मनात जे काही प्रश्न आहे त्याबद्दल बोलण्यासाठी मी स्वतःच आलोय. आई बाबा शांतपणे ऐकत होते. बाबा, मला पूजा पसंत आहे. माझ्या घरच्यांनाही ती आवडली. ह्यात काही विषय नाही. पण तुम्हाला लग्न कसे होणार आणि एवढे मोठे कुटुंब, लग्नाचा खर्च असे बरेच प्रश्न असतील. मी दिलीप आणि शियाशी बोललो आहे ह्या विषयांवर आणि माझ्या घरच्यांना सोबतही माझे ह्या बाबतीत बोलणं झाले आहे. तुम्ही काळजी करू नका.
तुम्हाला जसे लग्न लावून देता येईल तसे तुम्ही तुमच्या परीने करा. तुम्हाला कोणी काही बोलणार नाही. हुंडा आम्ही घेणार नाही. राहिला बाकीचा खर्च तो मी माझ्या स्वतःच्या सेव्हिंगमधून करणार आहे. लग्नाची जी काही पूजानी आणि घरच्यांची हौस आहे ती मी पूर्ण करेन. तुम्ही फक्त मला साथ द्यावी एवढंच मला वाटतं. खर्च तुम्ही करणार असे कसे बोलता राघवराव? बाबा दबकतच बोलले. बाबा, तुम्ही मला तुमच्या मुलासारखे समजा. मला कोणावर लग्नाचे प्रेशर टाकायचे नाही. तुम्ही निश्चिंत राहा. लग्नस्थळापासून ते विधीपर्यंत सगळे मी मॅनेज करेन. ह्यात काहीच गैर नाही. मी तुम्हाला मदत करतोय असे न समजता माझेही लग्न आहे. माझ्या लग्नात मी स्वतः खुशीने करतोय असे समजा. आई बाबाच्या चेहऱ्यावर हे हावभाव बदलले होते. तसे राघव उठून त्यांच्याजवळ आला. बाबा, तुम्हाला मुलगा असता तर त्यांनी पूजाचे लग्न करून दिले असते? तुम्हाला मदत करू दिली असती का? तसे मला तुमचाच मुलगा समजा आणि प्लीज मला समजून घ्या. पूजावर माझे प्रेम आहे. मी तिला कायम सुखी ठेवेल. आईच्या डोळ्यात पाणी आले. बाबांनी राघवच्या डोक्यावर हात ठेवला. आम्ही नक्कीच भाग्यवान आहोत जेणेकरून जावई आम्हाला असे चांगले मिळालेत. मी माझ्याकडून जेवढी मदत करता येईल ती करणारच. बाकी तुम्हाला जसे लग्नाची हौस पूर्ण करून लग्न करायचे आहे तसे करा. आमचा होकार आहे. बाबा हसत राघवला उभे करत बोलले. राघवने त्यांना मिठी मारली. बाबा, ही गोष्ट पूजाला कळू देऊ नका प्लीज. तिला असे वाटेल मी तिचा स्वाभिमान दुखावला. मला असे करायची मुळीच इच्छा नाही. मी ते करतही नाही. पण एक मुलगी म्हणून ती ही गोष्ट समजून नाही घेणार. ठीक आहे. आई बाबा बोलले. चला येऊ का मी? राघव दोघांच्या पाया पडतच बोलला. दोघेही त्याला सोडवायला बाहेर आले. घरचे तुम्हाला फोन करतील. पाहण्याचा कार्यक्रम कधी ठेवूयात ते फिक्स करून तुम्ही बोला त्यांच्याशी. राघव बोलून कारमध्ये बसून निघून गेला. आई बाबा आज पूजासाठी खुश होते. दोघेही देवासमोर हात जोडून उभे राहिले. देवा, एवढे दिवस पूजा वाट पाहत होती, पण तू चांगलेच तिच्या नशिबात the less. ह्यासाठी तुझे आम्ही आभारी आहोत. दोघांच्या चेहऱ्यावर आज आनंद होता. राघव पूजाला कायम सुखात ठेवेल, पण पूजाचे आज कशातच मन लागत नव्हते. तिला एक वेगळीच भीती वाटत होती. तिचे कामातही लक्ष नव्हते. काही उत्तर न देता ह्यांनी ही नकार दिला असेल असेच तिला वाटत होते. त्यातच तिच्या कामात काही चुका झाल्या. सरांनी पूजाला कॅबिनमध्ये बोलावले. पूजा, तुला बरं वाटत नसेल तर तू जा. आज तासभर लवकर जा. आराम कर. पूजा, उद्या फ्रेश माइंडने ये. काळजी करू नकोस. ती ठीक आहे बोलून बाहेर आली. बॅग घेतली. PC बंद करून घरी निघाली. कधी न चुकणारी पूजा आज कामात चुकत होती. तिचे डोळे पाणावले होते.
कुणाला कळू नये म्हणूनच हलकेच डोळ्यातले पाणी हाताने पुसत बसची वाट पाहत उभी होती. नेमकं तिला काय होत होते ह्याचं उत्तर तिच्याकडे नव्हते. मनातून तुटलोय गेलोय असेच तिला वाटत होते. तिचा फोन वाजला. राघवचा कॉल होता. ती एकटक फोनकडेच पाहत होती. डोळ्यातून पाणी येणं सुरू होते. फोन कट झाला. निरोप घ्यायलाच फोन करत असतील. बोलून तरी काय उपयोग? आई बाबांना देतील भाऊजी निरोप. आपण बोलून अजून त्यांच्यात गुंतले जाऊ ही भीती तिला वाटत होती. परत फोनची रिंग वाजली. त्यांचाच कॉल होता. ती फक्त पाहत होती. ह्या वेळेस उचलला नाही म्हणून त्यानेच कट केला. ती हलक्या हाताने डोळे पुसत बस येण्याच्या दिशेने उभी होती. अचानक मागून तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मागे वळून कोण आहे? रागात ती बोलणारच, तेवढ्यात राघवला पाहून ती शॉक झाली. माफ करा, ते मला वाटले दुसरे कोणीतरीच आहे. ते तुम्ही इथे कसे? ती घाबरलेल्या आवाजात बोलली. हो, फोन उचलत नाही म्हणल्यावर आपणच भेटावे म्हणले. रडून झाले असेल तर एक कप चहा घेण्यासाठी येणार का? तो हसत तिला बोलला. नाही नाही, मला उशीर झाला आहे. तुमचा निर्णय समजला. नकार असेल तर नाही म्हणा आणि जा. ती आता थोडी रागातच बोलली. पूजा प्लीज. एवढे बोलून तो तिच्याकडे पाहत उभा होता. ती गोंधळली की ती काय बडबडते हे तिलाच कळत नाही. राग व्यक्त करून मोकळी होते हा स्वभाव त्याला समजला होता. त्यामुळे तोही शांतपणे बोलत होता. पूजा, त्याने परत आवाज दिला. तशी ती फक्त ठीक आहे बोलली. चला, गाडी समोर आहे. रोड क्रॉस करताना तो गाड्या न थांबवता तिला पलीकडे घेऊन गेला. ती त्याकडे पाहत राहिली. त्याने कार अनलॉक केली. कारचा डोअर तिच्यासाठी उघडला. ती आत बसली. तोही आत येऊन बसला. गाडी सुरू करून दोघेही एका कॅफेच्या समोर आले. गाडी पार्क करून ते आत आले. फ्रेश होऊन येतेस का? रडून चेहरा पाहा कसा झालाय. मी तो पर्यंत ऑर्डर देतो. असे तो तिला बोलला. ती काही न बोलता वॉशरूममध्ये जाऊन फेसवॉश करून फ्रेश होऊन बाहेर आली. डोळे थोडे लाल झाले होते. राघवने एक स्पेशल चहा आणि सँडविच तिच्यासाठी ऑर्डर केले. ती बाहेर येऊन शांत त्याच्या समोरच्या खुर्चीवर येऊन बसली. सॉरी. तो बोलला. सॉरी का? तिने विचारले. ते 2 दिवस कॉल मेसेज केला नाही. निर्णय देणं आणि विचारणे अपेक्षित होते. पण कामात बिझी असल्याने मला जमले नाही. ती ठीक आहे एवढेच बोलली. तू काही बोलणार नाही का? त्याने तिला विचारले. माफ करा, तुमचा निर्णय मला समजला. मी जाऊ शकते का? तिने विचारले. काय असेल माझा निर्णय? तो खुर्चीला मागे टेकत बोलला. नकार. अजून काय असणार? तीही बोलून गेली. तुला का वाटतं मी तुला नकार देईन? त्याने तिच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घेण्यासाठी प्रश्न विचारणं सुरू केले. का म्हणजे? तुम्हाला माझ्यासारखी मुलगी कशाला हवी असेल? होकार असता तर तुम्ही 2 दिवस नसते घेतलेत. तीही मनातले बोलून गेली. स्वतःवर विश्वास कमी आहे का तुझा? तो तिला बोलला. त्यावर तिने रागात त्याकडे पाहिले. माझा माझ्यावर विश्वास आहे, मग तुला कोणी नकार देईल हा विचार कसा येतोय मनात? दिसणे पाहण्यापेक्षा मन पाहणारी लोकं अजूनही आहेत जगात. राघव बोलला. हो का? ती रागात बोलली. हो मग? सगळ्यांसाठी दिसणे इम्पॉर्टंट नसतं, ते तुला वाटतं. तो बोलला. हो, मला अनुभव आले म्हणून मला तसं वाटतं. मी निघू का? ती बोलली. तिचे डोळे पाणावले होते. पूजा, त्याने आवाज दिला. तेवढ्यात वेटर ऑर्डर घेऊन गेला. ते पाहून मला काही नकोय ती एवढंच बोलली. खाऊन घे, मन शांत होईल. मग आपण बोलू. तो तिला बोलला. ती मान खाली घालूनच बसली होती. डोळ्यातले पाणी त्या समोर तरी कसे पुसणार? पूजा, तो प्रेमाने बोलला. मला काही नको, तुम्ही खाऊन घ्या. ती बोलली. ठीक आहे, मी खातो, पण संपवण्यासाठी तूही मदत कर प्लीज. आणि आपण TTMM करूयात प्लीज. तो तिच्याकडे पाहत बोलला. त्यावर तिला पटकन हसू आले. ती डोळ्यातले पाणी पुसत त्याकडे पाहत होती. हुश, हसली बाबा एक मुलगी. तशी ती गप्प झाली. त्याने तिला प्लेट उचलून सँडविच ऑफर केला. तिने नाही अशी मान डोकावली. काय? मला चारायचा अनुभव नाहीये पूजा. तो तिला खोडकर नजरेने बोलला. तिने त्याकडे पाहिले. तो काय बोलला तिने ऐकले, पण ह्यावर आपण काय बोलणार? तिने प्लेट घेतली आणि समोर ठेवून खाऊ लागली. भूक तर लागली होती. दुपारी टिफिन पण नव्हता खाल्ला. इकडे तिकडे पाहत बसली होती. तोही तिच्याकडे तिला खाताना पाहत बोलत होता. लहान मुलासारखी भूक लागली की आवडीने खाते. ते नवीन साईटचं काम सुरू केले आहे, त्याची मीटिंग्स होत्या. 2 दिवस विहान होता सोबत माझ्या. साईटला जायचे यायचे कामातच उशीर होत होता. तिने त्याकडे पाहिले आणि नजर खाली फिरवली. ती ऐकत होती. पूजा, ह्या रविवारी माझ्या घरचे घरी येतील, तुमच्या तयारीत राहा. मला काम आहे एक महत्त्वाचे, त्यामुळे मी येईल असे सांगता येत नाही अजून. तुझ्या बाबांना आजोबा किंवा बाबा फोन करतीलच. ते ऐकून तिला जोरात ठसका लागला. पूजा, हळूहळू. तो ग्लास समोर धरत बोलला. तुम्ही काय बोलले? ती नॉर्मल होत विचारते. जे तू ऐकलं तेच मी बोललो. ती शांत झाली. निघायचे का? त्याने विचारले. आणि हो, इथे ऑर्डर प्लेस करण्याआधीच पेमेंट करावे लागते. TTMM आपण नेक्स्ट टाईम पक्का करूयात. तोही हसत खुर्चीमधून उठला. त्यावर तिला काय बोलावे काही समजले नाही. ती त्याच्या मागोमाग चालत गाडीपाशी आली. मी जाईल इथून रिक्षाने घरी. ती हे म्हणताच त्याला राग आला. तू सगळे तुझ्या मर्जीप्रमाणे ठरवून मोकळी होते का? त्याने विचारले. आता काय झाले?
तिने त्याकडे पाहिले. काही नाही, बस मी सोडतो. ती तेथेच उभी होती. तिच्यासाठी ह्या सगळ्याच गोष्टी नवीन होत्या. त्यामुळे तिच्या वागण्यात ते दिसत होते. पूजाला राघव आवडला पण त्यांचे प्रेम स्वीकारणे अजून जमत नव्हते. पूजा, एवढंच तो बोलला. त्याचा आवाज ऐकून ती पटकन कारमध्ये येऊन सीट बेल्ट लावून बसली. तो स्वतःशीच हसला. कार्टून आहे येडू. स्वतःशी बोलत आत येऊन बसला. त्याने तिला घरापाशी सोडले. ती उतरली. काही न बोलता पुढे चालत निघून गेली. त्यांच्या घरचे रविवारी येणार आहे ते ऐकूनच तिच्या मनात धडकी भरली होती. तो तिच्या पाठोमोळी वळणाकडे पाहत होता. जेव्हा तिने मागे पाहिले तोपर्यंत तो गाडी सुरू करून निघून गेला. ती घरी आली. न बोलता फ्रेश होण्यासाठी आत गेली. पूजा शांत, काय झाले बेटा? आई आवाज देत होती. काही नाही आई, तिने उत्तर दिले. राघवने आधी फोन करून जिजूंना सांगितले. रात्री घरी आला. फ्रेश होण्यासाठी डायरेक्ट रूममध्ये गेला. राघवचं वागणे आता त्याला गोंधळात टाकत होते. तिला आपल्याबद्दल प्रेम तर आहे ना ह्या विचारात तो फ्रेश होऊन खाली आला. आई, आजी कुठे आहे? त्या त्यांच्या खोलीत आहे, मंगलताई बोलल्या. राघव त्या बोलल्या तोपर्यंत तो आजीच्या खोलीत निघून गेला. आजी काय करते? तो विचारतच आत गेला. काही नाही, वाचन करत आहे, आजी बोलली. आजीच्या मांडीवर डोके ठेवून तो आडवा पडला. आजी त्याच्या केसांमधून हात फिरवत होती. काय झाले राघव? राघव शांत डोळे मिटून झोपला होता. राघव बाळा, आजीने आवाज दिला. आजी, मी पूजाला भेटलो आज. ती रडत होती. रविवारी घरचे येणार सांगितले. 2 दिवस मी व्यस्त होतो, जमले नाही बोलायला म्हणून निरोप देता नाही आला. ह्यावर सॉरी पण बोललो. मग आजीने त्याला विचारले. तिने काहीच उत्तर दिले नाही गं आजी. शांत होती. निघताना पण मी रिक्षाने जाते बोलली. मला राग आला. माझे प्रेम आहे म्हणून मी तिला मिळवतोय असे तर नाही ना गं आजी? मला काहीच कळत नाही. राघव त्याच्या मनातले आजीला बोलून मोकळा झाला. शांत होता. राघव, हा आजी, तिला थोडा वेळ दे रे. तुझ्या वागण्यातून, बोलण्यातून प्रेम तिला दिसते. पण हे सगळे तिच्यासाठी नवीन आहे. तिला समजून घ्यायला वेळ दे. तिला जेव्हा समजेल तेव्हा ती तुझ्यापेक्षाही जास्त फक्त तुझ्यावर प्रेम करेल. मुलीच्या मनात हजारो प्रश्न असतात. भीती असते पुढे काय होणार. तीही त्याच टप्प्यामधून जात आहे. कोणी तिला असे स्पेशल फील करून देत आहे हा अनुभवच तिच्यासाठी नवीन आहे. त्यात लग्न ठरत नव्हते म्हणून तिचा तिच्यावरचा विश्वास नक्कीच कमी झालाय. पण तो परत मिळवून देण्यासाठी तू तिची मदत कर. मला माहिती आहे ती नक्कीच सगळे स्वीकारेल. आजोबा बोलले, ती मुलगी जीव लावणारी आहे. साध्या ती घाबरली आहे एवढंच. आजीने राघवच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याला दिली होती. चल आता जेवण करून घेऊ. मी जे काही बोलले ते समजून घेऊन तिला तिचा वेळ दे फक्त. असे म्हणत आजी आणि तो बाहेर आले.
जेवायला सगळेच जमले होते. सूनबाई, रविवारी जायची तयारी करा आता. आजी तिघींनाही बोलली. तसे सगळेच खुश झाले. आई, आम्ही पण येणार वहिनीला भेटायला. ऋतिक आणि रोहन बोलले. तुमचं काय काम आहे? रोहिणी बोलली. येऊ दे गं रोहिणी. आजी बोलली. पूजाच्या घरी. पूजा फ्रेश होऊन बेडवर झोपली होती तशीच झोपून गेली. पूजा, जेवायला चल. तब्येत तर ठीक आहे ना? काय झाले बेटा तुला? आई काळजीने विचारत होती. काही नाही आई, कामामुळे डोके दुखत आहे. तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवण करेन. झोपले की जरा बरं वाटेल. ठीक आहे बोलून आई बाहेर आली. जेवण करून बसले होते तेवढ्यात बाबांचा फोन वाजला. नमस्कार, मी प्रतापराव शिंदे बोलतोय. राघवचे आजोबा. नमस्कार, हा बोला ना. एकमेकांना दोघे आवडले आहेत, मग या रविवारी पाहण्याचा कार्यक्रम करून घेऊयात. हो, आम्हाला काही हरकत नाही. चालेल. तुम्ही किती वाजता येणार? 11-12पर्यंत येऊ आम्ही. जेवणाचा वगैरे काही घाट घालू नका बरं का. चहा पाण्याचे पहा फक्त. आजोबा हसत बोलले. असे कसे बोलताय आजोबा तुम्ही? बाबा बोलले. अहो, आमच्या घरचे कमी लोक आहेत का? सगळेच यायचे म्हणत आहे. त्यावर बाबाही हसून ठीक आहे बोलले. तयारीला लागा मग. थोडा वेळ गप्पा मारून आजोबांनी फोन ठेवला. बाबांनी आपल्या दोन्ही जावई बापूंना फोन करून सांगितले, रविवारी या. सगळे खुश होते. पूजा शांत झोपून गेली. राघव रूममध्ये आला. पूजाला कॉल केला पण तिने फोन घेतला नाही. आजोबांनी विचारले तेव्हा बाबा बोलले, पूजा झोपली म्हणून ते त्याने ऐकले होते. त्याने तिला मेसेज केला. Pooja, don't worry, I am always there for you. तू परिपूर्ण आहेस. तुला नकार द्यावा असे कोणतेच कारण माझ्याकडे नाही. Good night my dear flying bird. नात्यात एकमेकांना समजून घेणे आणि वेळ देणं महत्त्वाचे आहे. वेळेसोबत प्रेमही वाढत जातं. कसं होईल राघव आणि पूजाचं लग्न? राघवच्या घरचे करणार का पूजाला स्वीकार तिला पाहिल्यावर? बघूया पुढील भागात. मित्रांनो, आजचा हा भाग कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.